तर मित्रांनो काय माहीत आहे, गावाकडे ना सकाळी सकाळीच आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन तुळशीची पूजा केली ना तर मन कसं प्रसन्न होता. तर बघता सकाळी सकाळी छान असं ना तुळशीची पूजा झाली आहे आणि आपल्या ब्लॉगची पण सुरुवात झाली आहे. तर आपण सकाळ सकाळी ना आपल्या परसावतीला तर इकडे इन्याना इकडे मांडव घातला ना इकडे हा, आणि हळद वगैरे दिसता तुमका. आणि तुमका मी प्रत्येक गावच्या ब्लॉगमध्ये तुमका मी सांगत असताय. तर ही आपली आवडती प्लेस असा, तर आपल्या आवडत्या जागी येला. तर आपल्याक ना दुर्वा काढूची असत. तर छान असा हे आमचा गावचा वातावरण, गावचो नजारो. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओत, थेट आपल्या गावाकडनं, आपल्या कोकणातना. तर मित्रांनो आपण काल संध्याकाळी इलाव, आपण येईपर्यंत ना किती साडेतीन चार वाजले घरी येईपर्यंत. आपण दहिसरवरनं बस पकडली होती, तर तिकडनं आपण येईपर्यंत कसं उशीर झालो, ट्रॅफिक भेटलं आपल्या संगमेश्वर का, तिकडे थोडंसं उशीर झालो, पण इला व्यवस्थित मस्तपैकी छान असा काल जो ट्रॅव्हल झालो. आपण ट्रॅव्हलिंग ब्लॉग केलो नाही कारण ते एक काहीतरी कारण असा, तर असून दे. तर आपण गावी इलाव, छान वाटला काल, फ्रेश वगैरे काल झाला संध्याकाळी. आणि मग नंतर जी काय कामं होते म्हणजे काल थोडंसं आपण आरामच केला. आणि आज सकाळीच ना उठून सुरुवात ब्लॉग तुम्ही बघितलाच. आणि आपण इला होता सकाळीच उठून छान अशा आपल्या गावाकडे, आणि गावाकडचं ह्यो छान असं नजारो बघतास पाठीमागे. आमची ही हिरवीगार भात शेती तुम्ही इकडे बघतास, हिरवेगार डोंगर. तर असो व्लॉगला सुरुवात झाली. आणि आज असा मित्रांनो हरताळका, तर पल्लू गौरी वगैरे वरती मांडावर जातील, तिकडे आपण काय जाणार नाहोत कारण आपल्याकडे डेकोरेशन करूचा गणपती बाप्पाचा. आपण इलाव गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी गावी आहो, तर डेकोरेशन वगैरे सगळा करूचा. आणि आपण आता ह्या आपल्या आवडती ठिकाणी आपल्या ह्या म्हणजे कसं मी गावी इलय ना की ही आपली आवडती पेस असा, जागा असा. तर प्रत्येक माणसाचे काय नाही काय गोष्टी असतात आवडते ठिकाण वगैरे, पण हे आपल्या गावाकडली आवडते ठिकाण. तर परसावत इलय, परसावत आपल्याक ना थोडीशी ना दुर्वा काढूची आहेत त्यांका पूजेसाठी. हरताळीवरती ना फुला दुर्वा वगैरे लागणार आहेत, तर फुला वगैरे घेऊन गेली आहेत, पण आपल्याक ना पूजेसाठी काय माहीत आहे दुर्वा लागणार होतं, आपण दुर्वा काढूया फ्रेश चांगली अशी. मुंबईत तुमका माहीत आहेत त्या गटाराच्या पाण्यावर वगैरे काय नाही काय, तर is okay असो. सो व्लॉगला सुरुवात झाली आहे छान अशी, तुम्ही बघताय. तर चला पटापट आपण ना दुर्वा वगैरे काढून आपण जाऊया. डेकोरेशन डेकोरेशनची सगळी तयारी असणार आणि आपल्याकडे दरवर्षी काहीतरी वेगळं काहीतरी नाही काय कन्सेप्ट असतात, तर बघूया आपण ट्राय करणार, कारण अवधी कमी असल्यामुळे आपल्या जेवढा पॉसिबल असतात ना तर आपण करणार आहोत. तर बघू चला. तर घराच्या बाजूक आपण असाव परसावत आपल्या, आणि इकडे दसऱ्या दादाच्या ना औषीन म्हणजेच मोठ्या आहे आमच्या ना इकडे भेंडी लावला ना. त्याचबरोबर इकडे मांडव बघतास, तर कसलो मांडव काय माहीत नाही हो. तर बघतास तुम्ही. तर बरेचसे आपल्या कोकणात तुम्ही ना मित्रांनो ह्या टायमिंग मांडव बघशाल तर तोशाचे, त्यानंतर पडवळ, दोडका, कारली बिरली असं काय नाही काय मांडवावर सोडतात. तरी असं मांडव. आणि आमच्या आईन इकडे पालेभाजी तुम्ही बघितला असेल अगोदरचा ब्लॉग, तर आपण इकडे पालेभाजी केली होती. तर पालेभाजी काही ना काही दिसता, पण भेंड्याचा रॉब बघा केवढा झाला आता. <laughs> शिडी लावून भेंडे काढूची लागणार आमका. आणि त्याचबरोबर इकडे कारली, तर इकडे पहिली कशी जास्वंद असायची आमची, तर थोडीशी ना जास्वंद आम्ही ती खडसली होती मे महिन्यात, तर त्याच्यावर आता ही कारलेच्या वेलीन पूर्ण जोर केला ना. आणि हो माड आमचो. तर एकंदरीत छान असं ना हिरवगार आपलो निसर्ग तुम्ही समोर इकडे बघतास, तुमका दाखवत आहेत. आणि त्याचबरोबर इकडे आमच्याकडे एकाना हरणा म्हणतात, हरणा नाही तर मग फुलारो. आणि इकडे बरीचशी फुलझाडा वगैरे हत, तिरड्याचे झाडा इकडे इकडे तुमका तिरड्याची झाडं दिसतात. आणि औषधी वनस्पती असा चाफ्याचा झाड आहे एक, चाफ्याची फुलं काही ना काही हत. आणि त्याचबरोबर इकडे अळूवडीची पानं, इकडे जास्वंदीचे झाड बघतास. आणि ह्यो समोर छान असो आमचो ह्यो गावाकडलो नजारो. तर हिरवीगार भात शेती मगाशी तुमका दाखवली, म्हणजे आता व्यवस्थित कॅमेरा तुमका दाखवतो समोरच्या. आणि समोर जो का डोंगर बघतास ना, म्हणजे तुमका प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असताय, आमची नदी क्रॉस केलास ना की तिकडे रत्नागिरी जे चालू होता, तारळ, उपळा, कुंभवडे, वृंदावन या साईड का. तर असं सगळं एकंदरीत तुमका या ब्लॉगच्या मार्फत तुमका सांगतंय. आणि छान असं डोंगर बघतास, हिरवीगार भात शेती, हिरवगार डोंगर. तर चला पटापट आता जाऊया घरी. तर मित्रांनो परसवात ना इकडे आता इलाव संदेशाच्या इकडे, तर संदेश पण इकडे डेकोरेशन करता.
हाय गणपती बाप्पा मोरया.
मोरया, लाईट जरा लावायची ना.
काळोख झालो रे.
हो, तर इकडे तयारी चालू असा डेकोरेशनाची.
ही झोपली आहे म्हणायची.
<laughs> गणपती बाप्पा मोरया.
हाय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर चला आपण पण पटापट जाऊया घरी आणि तयारी करूया.
पेंढरी शाळा केळा घेऊन जातात.
तर इकडे बघतास इकडे मंडपी ही, तर ही मंडपी आपण ना मोळान आपण ना साफ करून घेतला आणि आता काय माहिती आहे इकडे पाणी आहे, तर पाण्यानं आपण ती आता धुवून काढूया.
अशी पिशवी की दोन पिशवी.
हा तर आमच्याकडे गावी ना एक ही परंपरा असा माघारी जावची. तर आजूबाजू जे शेजारपणाचा किंवा आपल्या घरातली असतात ना तर ती हे घेऊन जातात. तर इकडे बघतास काय काय आहे, केळी आणि नारळ, म्हणजे शेळी केळी म्हणतात आमच्याकडे माघार एक देताना.
केळी
तर माघार पण करूचा लागता मित्रांनो, कारण हे गावची आपली परंपरा असा. चल जाऊन येतं खायना फिरून येतस ना. आम हां तर आमच्याकडे पण शेजारी पाजारी त्याचबरोबर पाहुणे जे मित्रमंडळी असतात ना त्यांच्याकडे आपल्याला ना माघारी जाऊचा लागतं.
तुमच्याकडे जातोय.
तर इकडे पेंढरी आहे आमची तिरशाची ना इकडे, तर शाळा केळा काढता. तर मंडळींनो हिला आता आपण घरी आहोत. तर दुर्वा वगैरे पल्लूकडे दिली आहेत आणि इकडे आपण थोडंसं कन्सेप्ट असणार आता तुम्ही नंतर तुमका मी समजत तुमका आपण डेकोरेशन केल्यानंतर. आणि इकडे तयारी चालू असा. तर इकडे मोहन नाना येलो. नाना झाली तुमची तयारी? हां तर नाना थोडंसं मदती केलो आणि छत वगैरे आपण ह्यात आणून घेतला, छत आणि ही झालर. तर अजून बराचसा काम बाकी असा. तर मंडळी काय माहीत आहे, तर पल्लू आणि गौरी चालली असत वरती मांडावर हरताळिकीच्या इथे. तर इकडे बघतास इकडे हरताळिकीची ना मित्रांनो पूर्णपणे जी काय पूजेची ना तयारी झालेली असा. इकडे ताट सजवला नाही. आता इकडे बघतास तुम्ही दुर्वा, त्याच्यानंतर आपण सकाळी आणला होता ही दुर्वा, फुला, त्याच्यानंतर इकडे जे पूजेचं साहित्य, त्याच्यानंतर केळी, सफरचंद, त्याच्यानंतर इकडे विडो असा इकडे, नंतर हळद कुंकवाचा इकडे भांडा, त्याच्यानंतर म्हणजे जा काय साहित्य लागणारा ना आजच्या या हरताळिकेच्या दिवशीचं, तर हे इकडे मित्रांनो आहे आणि इकडे सगळं काढून ठेवला नसा, तेल वगैरे तुम्ही बघतास. तर इकडे बघतास आमची ही नवीन नवराबाई, आमची गौराबाई चालली आहेत तिकडे वरती मांडावरती हरताळका पूजू. तर जाऊन या पटापट चला.
टाकशील काहीतरी बघ. वास यायचा आता.
नाही टाक.
देहि
रूपं देहि जयं देहि
रूपं देहि जयं देहि
यशो देहि द्विषो जयि
यशो देहि
पुत्रानं देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे कामाश्च देहि मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन
पुत्रान् धनं देहि सर्वांश्च कामांश्च अन्यथा का त्वमेव सर्वं तस्मात्
रक्ष रक्ष परमेश्वर.
लक्ष लक्ष.
काय ही फळं दिली त्यामुळे ठेव, ठेव. तुम्ही भरला हो. तो एक विडा ठेवतो.
ते लावला ना बघ कसा राहता.
बाय बाय पाटी कर, बाय पाटी. बाय, तुझा खोबा खाता बघ, खोबा का खा.
सगळ्यांका लावता.
हो, लाईट तेवढा ती मम्मी राहून दे, मम्मी करूया तुझ्या.
गणपती बाप्पाच्या सजावटीची म्हणजे डेकोरेशनची ना तयारी इकडे चालू असा. आणि आपली मंडळी मित्रांनो ना गौरी, त्याच्यानंतर पल्लू, त्रिशा आणि आई. तर गौरीची ना मित्रांनो पहिल्यांदाच म्हणजे हरताळिका म्हणतात ना ती पूजन करून इलेली असा. तर गो गौरी कसा वाटला तुका? हां, बरा वाटला, पहिलीच ना एक्सपिरियन्स? तर हां, तर कसं असा माहीत आहे, लग्न नवीन झालं ना, म्हणजे नवीन लग्न झाल्यानंतर कसा पहिली ती हरताळिका पूजूची लागता होय ना गो पल्लू?
पहिलाच.
हम्म.
तर पूजून इला असा. आणि चला, आणि आज उपवास आहे ना, काय खाणार आज?
फराळ खाणार, बाकी काय नाही.
थोडा, बाकी नाही काय.
चालत मग चला, काय आता खावा जावा पटापट आणि डेकोरेशनाक मदत करू घ्यावा. तर मंडळींनो फ्रेम तर आपले आता ह्यो बनवून झाले होत आणि बाकीचं काय नाही काय चालू असा. आणि आता ना तीन वाजलेत आणि इकडे बघताच इकडे तर लायटिंग वगैरे सगळी इकडे अस्ताव्यस्ता प पडलेली असा.
फुगला ना रोज नाही उगाडता ताट करूचा आणि रात्री लावला.
इकडे परत सगळं सामान असा. तर जाऊया चिबूड. तर मंडळींनो आपण आता इलाव किचनमध्ये. तर संध्याकाळचे सुमारे तीन वाजले असत आणि काय माहीत आहे चायची पण वेळ झाली आहे, पण चायच्या अगोदर आपण काय माहीत आहे इकडे शेळा असा इकडे आणि इकडे चिबूड. चिबूड पल्लू केवढो हा मोठो,
त्रिशापेक्षा जड आहे.
त्रिशा बघूया उचल.
सगळे देतो हय कापा.
तर नाही म्हटलं तरी ना भरपूर मोठो हा.
काप घे जरा, माका नाही.
जेवलाच नाही.
त्रिशाची पेंढरी आई पण इकडे येईल, शेळा इकडे फोडतात, गौरी इकडे. तर गौरीचो आणि पल्लूचो हरताळकेचो उपवास आणि माझो पण पल्लू उपवास हा आज.
काय पण.
तर आज आपलं कसं माहिती आहे मंगळवार असल्यामुळे ना तर माझो पण उपवास असा.
हो ये काय का
तर चिबूड आता ह्यो आपण आता कापताव. तर पेंढरी आहे त्रिशाची ना त्याची चिबूड कापीत.
धुवून आणते तो. धुवून आणते जरा पेचातलो कसो.
धर चिबूड घे.
आणि मजबूर का मी पण आलं खातोय.
तर चिबूड मित्रांनो खाऊ घेतला आणि आणि इकडे प्रमोद दादा पण इलो असा
का घेतला मी खातोय चिवड आहे.
हा का सोडलंय, नको नको रे बाबा.
आणि त्याचबरोबर घे घे. तर येवा पटापट ना चिबूड खाव.
ही अंजनी दिली हा.
तर मंडळीनो काय माहीत आहे तर गणपती बाप्पा ज्या आसनावर म्हणजे ज्या टेबलवर बसतात ना मित्रांनो त्या टेबलाच्या इकडे पाठीमागे ना आपण असं काय केला थोडासा.
तर मंडळीनो जसं जसं ना आपल्याक वेळ भेटत तसं आपण ना व्हिडिओ करता.
स्टाईल आणलेली आहे.
तर इकडे वरचा मंडपीचा थोडंसं हे करून झाला आणि इकडे इकडे काही ना काही आम्ही सजावट करता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहीत आहे, मंडपे माझी तेव्हा सजात तुमका मी तेव्हा दाखवीन आतमध्ये कशा पद्धती आपण मंडपी सजवणार आहोत.
ते जाय नी.
तर मित्रांनो मगाशी तुमका म्हटलं काय माहीत आहे, तर पाऊस ना असो जर पडोक लागलो ना तर गणपतीच्या टायमिंग का ना बाहेर पडोक ना.
ह्या नाही, ह्या दिल्याने त्यांनी ती जबरदस्त.
<laughs> हे बघ. <laughs> तर हे आपण मित्रांनो काय माहीत आहे, आपली जी मंडपी आहे गणपती बाप्पाच्या डोक्यावरती ती ते सजवण्यासाठी ते सगळं आपला ह्या आपण रानात ना आणता ह्या म्हणजे आपल्या सड्यावर ना. त्यानंतर तुमका मी दाखवीनच. तत्पूर्वी काय माहिती आहे, असो जर मगाशीच तुमका सांगितलं, असो जर पाऊस पडलो राहिलो ना तर गणपती बाप्पाच्या टायमिंगना असं बाहेर पडोक ना या सणाच्या दिवशी कंटाळा येता. तर मित्रांनो ह्यो असा आपल्या वाडीचो नजारो. आमच्या आता मी टॅरेसवरती इलय आणि ही कौलारू घरा बघतास. हो नाना नाना. तर मित्रांनो ही जुनी माणसं आमची. चालू हा चालू हा, ये करू ये. कसा आमच्याकडे ना कोणाचा ना कोणाचा हातभार लागत असता आणि खास करून आमचो सत्यनानाचो. तर सत्यनाना पण इकडे आपल्या ह्या डेकोरेशनसाठी ना मित्रांनो हातभार लावू गेलेलो असा. तर मगाशी नाना होतो म्हणजे आमचो मोहन नाना. तर हे इकडे बघताच तुम्ही ना सगळा हे करून ठेवला ना या.
अडीच.
तर मगाशी तुमका दाखवलं आहे. तर आता हे बांधूचा वगैरे सगळा आपण नंतर बांधणार आहोत. खंय गेलो होता त्यांना वाय. तर चला, तर इकडे तयारी चालू असा. गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी अजून चालूच असा. तर संध्याकाळचे साडेचार पाच वाजले असत. गणपती बाप्पाच्या डोक्यावरती जी आपली मंडपी असते ना त्या मंडपीच्या बाजूक आपण असा इकडे आर्टिफिशियल ही जी फुलं आहेत ना ती आपण आता लावली असत. आणि त्याचबरोबर इकडे ह्यो पट्टो आपण बघतो फुलांचो छान असो ना लावलेलो हा. आता ना आमच्या जुन्या घरात दिला आणि जुन्या घरात इकडे डेकोरेशन म्हणजे ऑलमोस्ट झालेला असा.
हां, तर गणपती बाप्पा फक्त हानूचे बघतात, ते कसे आता उद्या आणणार आपण. आणि इकडे पत्ते आमचा इकडे जेवणाची तयारी करता. काय आहे गे ही आज काय करता? को
कारल्याची भाजी निळवडी करूच्या.
हां, ही कोथिंबीर वडी ना?
हम्म कोथमीर कोथमीर हम्म भाजी करूची आहे काय टाकून ठेवलाय.
हां, कोथिंबीर वडी आणि कारल्याची भाजी करता. चुलीरला जेवण बघा मित्रांनो.
हम्म.
हां, तर डोंबार गावीला तर आमचा डोंबारच.
डोंबार असो गो.
आणि इकडे आळवाची पानं आहेत.
डोंबार माना ती आता रात्री करणार उद्या गणपती का.
हां, तर असा उद्या गणपती बाप्पा नैवेद्य असणार, आपण येणार उद्या.
हम्म. हम्म.
उद्याचा ब्लॉग वगैरे वेगळं असणार हा.
हम्म.
चल येतोय मी. तर मित्रांनो आंघोळ वगैरे करून आता येईल, वाजले साडेसात आणि बराचसा काम बाकी असा. तर असा सेटअप तुमका थोडक्यात असा दिसता. तर दरवर्षी आमचो कन्सेप्ट वेगळो असता मित्रांनो, तर त्याच्यामुळे ह्या टायमिंग पण आपण थोडंसं कन्सेप्ट वेगळो असणार हा. तर पूर्ण झाला तुमका दिसत तो. आणि जसा जसा वयत ना, आणि कसा माहिती गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचे म्हणजे आदल्या दिवशी जी काय नाईट आउट करू जी काय मजा असता ना ती काय वेगळीच. तर इकडे बघताच तुम्ही. आणि इकडे गौरी गौराबाई इकडे मित्रांनो बघताच, इकडे शेगलाची भाजी निटावता.
तिकडे गेला तुमच्याकडे.
हो, कधी कधी खाते उद्या ना?
जा तिकडे त्यांच्याकडे.
तर आप
काय? तो
तर उद्या मित्रांनो ही भाजी असणार हा. इकडे बघता दरवर्षीप्रमाणे ना नानासुद्धा ना आमच्याकडे गणपती बाप्पाची सजावट करू गेलेलो असा. तर इकडे ना हरणा बांधता, म्हणजे आमच्याकडे फुलारो वगैरे म्हणतात. तर इकडे हरणा आहोत, त्याचबरोबर आहे इकडे इकडे कांगण्यो, त्याचबरोबर काय ता काय काय होतं दाखव.
कौंडाळा, शर शरो शरोळी
तर कौंडाळा, त्याच्यानंतर
शेरवडे, शेरवडा,
शरोळी.
तर ही सफेद येते ती शेरवडा, आणि त्याचबरोबर दुसरं ती नागफणी दाखव गे.
शेरवडा.
नागफळा नागफळी बघा.
हां, हे बघा इकडे लाल जी दिसता ना मित्रांनो
पण लाली लाली लाल लाल
हा हा.
ती नागफळी, आणि त्याचबरोबर कौंडाळा
लाली.
ही का कांगण्या.
कांगणे दाखवले, कौंडाळा कौंडाळा दाखव.
हो, ही कौंडाळा.
तर ह्या ही दिसतात ना मित्रांनो ती कौंडाळा, आणि ही कशी माहिती औषधीसुद्धा असतात.
हम्म.
त्याचबरोबर तिकडे तिरडो दाखवा नाना. तर तिरडो बहुतेक जणांका मित्रांनो माहीत असतात, पण ह्यो कसो रानटी तिरडो.
हां, हे तेवढं
तर असं सगळ्या मिळा मित्रांनो एकंदरीत ना आमच्याकडे मांड मांडणी म्हणजे जी मंडपी असतात ना त्या तिका हां सजवची असता.
सगळ्यांनी म्हणजे मडपी सजवची असते, मंडप सजवतो गणपतीचा.
आणि काय काय ठिकाणी कसे आत्ताच्या ह्या सीझन का बघू गेलास तर मित्रांनो कसा सड्यावर ना बरीचशी रानटी वनस्पती ना म्हणजे त्यांचं ह्या टायमिंग का ते उगवतात.
लका.
तर त्याच्यामुळे कसं ते रानटी वनस्पती बऱ्याचशा ठिकाणी गणपती बाप्पाच्या डोक्यावरती मांडणेक मंडपेक ती बांधली जातात. तर कोकणी रानमाणूसाचे मित्रांनो व्हिडिओ बघा, तुमका ते सगळा डिटेलमध्ये तुमका दिसतला.
हा.
तर आमचो नाना असा.
तर मित्रांनो इकडे ना गौरी अभ्यास करता. तर अभ्यास ना मित्रांनो, तर आपल्या ह्या डेकोरेशनाचा एक भाग असा, तर तुमका समजत उद्या काय तर. तर मंडळींनो ना आत्ताच उपवास सोडलोय. आज उपवास होतो मंगळवारचो, हरताळकेचो नव्हतो, मगाशी बोललो ते सकाळी आपण ब्लॉगच्या सुरुवातीक. तर उपवास सोडलोय मंगळवारचो. दर मंगळवारी मित्रांनो उपवास असतो आपलो. आणि इकडे बघताच अजून झालेलं नाही फायनल. तर आज पूर्णपणे ना नाईट आउट असणारा. त्याचबरोबर इकडे पण सगळा सगळा पडलेला तुमका दिसत. तर डेकोरेशन कसलं असत ना ह्या तुमका लास्का समजत, त्याच्यामुळे ना ब्लॉग पूर्ण बघा. छान असा कन्सेप्ट असणार आजच्या या डेकोरेशनच्या गणपती बाप्पाच्या. तर चला पटापट आता ना कामाला परत लागूया. तर मंडळींना बरेच वेळानंतर आता आपण कॅमेरा हातात घेतला आणि या सगळा तुमका असं काय दिसता डेकोरेशन गणपती बाप्पाचा. तर फायनल झालं की तुमका एकदा दाखवेन. आणि वाजले बघा किती आहेत ते, दोन वाजले असत. तर अजून छोटं मोठं अजून काय ना काय काम बाकी आहे. तर मंडळीनो सकाळची ना सुमारे पाच साडेपाच वाजले असत. आपण आता फुलारो बांधून झालं. फुलारो म्हणजेच काय माहीत आहे, हे इकडे दिसत ते हरणा. त्यानंतर इकडे बरीचशी आपल्या सड्यावरची या टायमिंग करणारी झाडा, त्याच्यानंतर कौंडाळा, कांगण्यो, तिरडे वगैरे ना मित्रांनो रानटी बांधून झालेली असत. आणि आपण आता मित्रांनो एकटेच असा, अजून थोडासा बाकी आहे करूचा, तर तुमका मी दाखवीनच. तर बोललो आधी हे मंडपी आपली सजून घेतलं. आणि कसं माहीत आहे, जोपर्यंत मंडपी सजत नाही ना तोपर्यंत आपल्या डेकोरेशनाक मजा येत नाही. तर चला, एकच लक्ष, गडदुर्गांचे संरक्षण. तर मित्रांनो फायनली गणपती बाप्पाची सजावट म्हणजे डेकोरेशन झालेलं असा. आणि थोड्याच वेळात आपल्या गणपती बाप्पाचं आगमनसुद्धा होईल, तर तो ब्लॉग वेगळा असणार. तर इकडे बघतास श्री छत्रपती शिवाजी महाराज. आणि नंतर मग तुम्हाला हे सगळे मी थोडेसे आपल्या युवा पिढीक थोडेसे मॅसेज दिले आहेत. तर बघताच तुम्ही. आणि काय माहीत आहे, तर युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नोंदवलेले हे बारा किल्ले आपले रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, खांदेरी, जिंजी. तर असे मित्रांनो हे आपले हे किल्ले आणि थोडक्यात थोडंसं ना आपण माहिती दिली आहे किल्ल्यांबद्दल. तर पूर्ण मी दाखवीत नाही आहे, तर बघताच तुम्ही. आणि काय छान छान असे संदेश पण दिले इकडे गड किल्ले संवर्धन, त्याचबरोबर इकडे लोहगड, साल्हेर किल्ला, त्यानंतर इकडे आता फक्त ट्रॅकिंग फक्त गडदुर्ग संवर्धनासाठी. त्याबरोबर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला तर या किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. तर शिवनेरी किल्ला बघता तुम्ही. त्याचबरोबर इकडे सुवर्णदुर्ग किल्ला, एक दिवस गडदुर्ग संवर्धनासाठी, राजगड किल्ला, त्याचबरोबर विजयदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. आणि इकडे मॅसेज दिला आहे आपण इकडे गड किल्ले संवर्धन संस्था कोकण विभाग, आपण त्याच संस्थेवर मित्रांनो आपण काम करत असतो. आणि त्याचबरोबर इकडे इकडे एक छान असं ना मॅसेज दिलो आपण हा. तर असं छान असं आपण मित्रांनो यावर्षी गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलं. आणि दरवर्षी आपण काय ना काय या गणपती बाप्पाच्या या आपल्या सणानिमित्त आपण डेकोरेशननिमित्त आपण काय ना काय संदेश देत असतो. आणि छान असं इकडे आपली मंडपी पण सजलेली असा आणि फुलार वगैरे, कौंडाळा, त्यानंतर काय माहीत आहे जी काय आपल्या सड्यावरची जी काय वनस्पती जी असतात ना मित्रांनो, झाडा, तर त्याच्यानेच आपण ही मंडपी सजवलेली असा. तर छान वाटता. तर चला आता मी मित्रांनो ह्यो ब्लॉग ना हयत थांबवतो आहे. आणि आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपण काय माहीत आहे काल इला होता, काल म्हणजे परवा दिवस इला होता आपण कोकणात आपल्या गावी. आणि आज सकाळ झाली आहे आणि सकाळी आपलं डेकोरेशन फायनल झाला. तर ब्लॉग कसं वाटलं असं तर मित्रांनो कमेंट करून सांगा. छान असलो तर प्लीज कमेंट करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर करू विसरू नका, सबस्क्राईब करा. आणि आता गणपती बाप्पाची सिरीज तुमका या ब्लॉगमार्फत तुमका भेटतील आपल्या Konkani Mayur या यूट्यूब चॅनलवर गावाकडले व्हिडिओ, तर ते पण बघू तुम्ही विसरू नका. तर चला आता आपण गणपती बाप्पा पण मित्रांनो आणू जाणार आहोत. आंघोळ वगैरे करून सगळी धावपळ असणार आज. तर चला.